नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव प्रिय भक्तांनो, नेहमी एक गोष्टीचे भान असू द्या, हे संपूर्ण आयुष्य दर दिवशी प्रत्येक दिवशी तुम्हाला नव नवे कोरे चौ चोवीस तास देते. तुम्ही त्यात भूतकाळाशी झगडत बसायचं की नेहमी भविष्याचा विचार करत बसायचं की आलेला क्षण जगायचं, हे मात्र तुम्ही तुमच्यावर निर्भर असतं. म्हणून लक्षात ठेवा, या आयुष्यामध्ये कधीही भगवंतांनी तुम्हाला जी चोवीस तास दिलेले आहेत ते संपूर्ण सकारात्मक पद्धतीने जर तुम्हाला घालवायचे असतील ना, तर नक्कीच असेच भगवंतांचे भक्तिमय संदेश ऐकत चला आणि भगवंतांचे आशीर्वाद प्राप्त करा. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे भक्तिमय आशीर्वादी व देवी स्वरूपी संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, संदेशाला लाईक करा व कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुझं बाळ आहो. प्रेमळ भक्ता, लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यामध्ये जो थंडीमध्ये पडलेला धुका असतो ना, तो तुला सर्वात मोठी चांगली व किमतीची गोष्ट शिकवत असतो. लक्षात ठेव, हे निसर्ग प्रत्येक वेळी माणसाला काही ना काही शिकवत असतो, मात्र तुला ते ओळखायला आले पाहिजे. मात्र आज आम्ही तुला सांगण्याचा प्रयत्न करतो की कशा प्रकारे सकाळी पडलेला धुका तुला छान गोष्ट शिकवतो. लक्षात ठेव, जेव्हा जीवनामध्ये रस्ता तुला दिसत नसेल ना, तर तू दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत चल, रस्ता आपोआप नक्की मोकळा होत जाईल. फक्त आणि फक्त एक एक रस्ता चालत टाक चालत पूर्णपणे गेल्यावरती तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होतील व आयुष्यात यशापर्यंत लवकर तू पोहोचशील. काही न करण्यापेक्षा करण्याला नक्की महत्त्व आहे बरं, हे मात्र खरी आहे. प्रेमळ भक्ता, स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ सरळपणा पूर्णपणे तिखटपणा ठेव की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका नेहमी लागला पाहिजे, याचे नेहमी पूर्णपणे लक्षात ठेवावी. सकाळच्या वेळी एकच इच्छा प्रत्येकाची असावी, आपली नाती वाऱ्यासारखी असावी, जरी दिसत नसली ना तरी त्यात मायेची पूर्णपणे ऊब असावी. शब्दात ही वर्णता येणार नाही एवढी त्यात आपुलकी मात्र असावी. नेहमी भगवंतांना आपल्यासाठी काय मागू नका, तर तुमच्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी नक्की मागा. कारण भगवंत स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यांसाठी जो मागतो त्याची मात्र इच्छा नक्की पूर्ण करत असतात बरं. हे सर्वात मोठे नक्कीच यशाचे शिखर गाठण्यासाठी कामाला येईल. भक्तांनो, जीवनाचे दोन नियम असतात बरं, एकतर बहरला फुलांसारखं आणि पसरला सुगंधासारखं. कोणाला प्रेम देणं सर्वात मोठी भेट असते आणि कोणाकडून प्रेम मिळवणं हा सर्वात मोठा सन्मान असतो. म्हणून लक्षात ठेवा, जीवनामध्ये हे दिव दोन जे दोन जे नियम आहेत ना भक्तांनो, त्याला नेहमी लक्षात ठेवून कार्य करा. कारण भरला भरायचे असेल तर फुलासारखे आणि पसरायचे असेल तर ते नक्कीच सुगंधासारखे पसरा आणि आयुष्यात सर्वात मोठे यश गाठा. प्रेमळ भक्तांनो, देव सांगत असतात, उगवला नब्बी सूर्य अजून एका प्रसन्न सकाळी, चराचरा चैतन्य आले, अंधारी मात्र कुठे गडप झाली. मंद मंद वारा, डोलणारी फुलं, उमललेली हर एक कळी, सोनी पिवळी कवळी किरणे धरेवर अथांग चाहूकडे पसरली. खिडकीतून डोकावून आत आली. हळूच गळा गालाला स्पर्श करून म्हणाली, उठा रे सोना साऱ्यांनी, आता पूर्णपणे सकाळ झाली. प्रेमळ भक्तांनो, सकाळची सुरुवात करण्यासाठी सर्वप्रथम स्वतःच्या मनामध्ये एक नेहमी प्रश्न व नेहमी एक सकारात्मक गोष्ट असू द्या, ती म्हणजे आजचा आपला दिवस नक्की चांगला जाणार आहे, कारण आम्ही आमच्या जीवनामध्ये चांगली कर्म केले आहेत. नक्की भगवंत आम्हाला आमच्या आजच्या या दिवसात पूर्णत्व साथ देतील व आनंद देतील व नक्की जीवनामध्ये संपूर्ण गोष्टी प्राप्त करून देतील, असे सकारात्मक पद्धतीने विचार करा आणि जीवनामध्ये सकाळी स्वतःचे पाऊल सकारात्मकतेने चला आणि मग पहा भगवंत तुम्ही म्हटला आहात ना त्यापेक्षा जास्त देतील. प्रेमळ भक्ता, एक गोष्ट लक्षात ठेव, शब्दरचना फार सुंदर असते. चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून मात्र त्या चिखलामध्ये आपले पाय भरवून ठेवू नये. तसे जीवनात असते, जेव्हा वाईट परिस्थिती येते तेव्हा वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग नक्कीच करावा, परंतु पैसा बघून मात्र कोणी वाईट मार्गाला जाऊ नये, हे देखील सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून लक्षात ठेव, या सर्व शब्दांची रचना आज करून मी तुला सांगितलं आहे भक्ता. म्हणून नेहमी लक्षात ठेव, दगडात देव दिसतो, गायीत माता दिस माता दिसते, कावळ्यात तर सगळे पूर्वज दिसतात म्हणे, पण माणसातच माणुसकी का दिसत नाही? भक्तांनो, ज्या दिवशी माणसात माणुसकी दिसेल ना त्या दिवशी नक्की देवाला प्रसुद्धा प्रसन्न व्हावंच लागेल. म्हणून लक्षात ठेवा, भगवंत नेहमी प्रत्येकाचं आयुष्य सोन्यासारखं चमकावं, नेहमी सूर्यासारखं वेळेवर उगवावं व वेळेवर प्रत्येक कार्य कार्य करावं असं भगवंतांची इच्छा असते. मात्र भगवंत हे सर्वांसाठी नक्की करू शकत नाहीत, कारण भगवंतांच्या हातात मात्र सर्व काही आहे, मात्र भगवंतांनी जी नियम बनवले आहेत या मनुष्यासाठी ते नियम भगवंत स्वतःही नक्की ढासळू शकत नाहीत. हे देखील तितकं खरं आहे बरं का. कशा पद्धतीने तर आज आम्ही तुम्हाला सांगू. भक्तांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, भगवंतांनी सर्वात मोठा व चांगला पूर्णत्व उपाय बनवला आहे, तो म्हणजे नक्कीच प्रत्येक माणूस जीवनामध्ये आनंदी जगावं व या जीवनामध्ये सर्व काही स्वतःच्या क्षमतेवर प्राप्त करावं. कारण लक्षात ठेवा, जर एखाद्या मंदिरामध्ये गेलो आणि आपली इच्छा तेथे भगवंतांकडे आपण नक्की सांगितली, म्हणजे बाळूमामांच्या मंदिरामध्ये आपण गेलो आणि त्यानंतर आपण मामांकडे मागणी घातली की हे गुरुमाऊली, आम्हाला आमच्या जीवनामध्ये ही गोष्ट हवी आहे. त्यानंतर मंदिराच्या काही पावले दूर जाता घरी येताच दोन दिवस जरी उलटले तरी देखील तुम्हाला ती गोष्ट प्राप्त होत नसते. कारण लक्षात ठेवा, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. कारण एकेकाळी मी भगवंतांना विचारले, हे गुरुराया, तुमच्यामध्ये अनन्य शक्ती आहे ना, तरीही तुम्ही तुमच्या भ नक्कीच भक्तांना हव्या त्या गोष्टी कस काय देत नाही. त्यावेळी भगवंत हसले आणि मला म्हणाले, अरे बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात घे, जर माझ्यामध्ये सर्व द्यायची क्षमता असली तरीही मी नक्की प्रत्येक गोष्टीला नियम ठेवलेले आहेत. जर मी प्रत्येकाला नक्की दिले असते आणि माझ्याकडे आल्यानंतर प्रत्येकाची इच्छा, मनोकामना व नक्की अपेक्षा पूर्ण झाल्या असत्या तर कधी भिकाऱ्याला भीक आणि शेतकऱ्याला पीक कधी पेरावे लागले नसते व भिकाऱ्याला भीक कधी मागावे लागले नसते. म्हणून लक्षात ठेव, सर्वात मोठे बंधन यासाठी एकच आहे, हे सर्व काही प्राप्त करण्यासाठी जी तुझी इच्छा आहे त्या सर्व इच्छा प्राप्त करण्यासाठी मात्र तुला स्वतः कष्टाचा उपयोग करावा लागेल, मी दिलेल्या बुद्धीचा उपयोग करावा लागेल, मी दिलेल्या बलाचा उपयोग करावा लागेल. हाच सर्वात मोठा नक्कीच उपाय आहे, बाकी सर्व काही व्यर्थ आहे. भक्तांनो, ही सर्वात मौल्यवान गोष्ट जर तुम्हाला मनापासून समजली असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून गुरुमाऊलींचे रोज तुम्हाला नक्कीच सकारात्मक ऊर्जेने भरलेले संदेश प्राप्त होतील व या गुरुमाऊलींचे आशीर्वाद नेहमी तुम्हाला प्राप्त होतील. मित्रांनो, कोणत्याही स्थितीत या संदेशाला दुर्लक्ष करू नका, कारण हे गुरुमाऊली म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, पूर्णपणे पहिला नमस्कार परमात्माला ज्याने ही सृष्टी बनू पूर्णपणे बनविली. दुसरा नमस्कार आपल्या आई वडिलांना ज्यांनी आपल्याला जन्म दिला व हे संपूर्ण आयुष्य जगण्याचा आपल्याला आनंदी दिला. आणि तिसरा नमस्कार गुरु नक्की गुरुवर्यांना, ज्यांनी पूर्णपणे आपल्याला पूर्णत्व विद वि पूर्णपणे विद्या दिली. आणि चौथा नमस्कार मात्र नक्की आपण सर्वांना, ज्यांच्यामुळे हा जगण्याचा अर्थ मिळाला. मित्रांनो, लक्षात घ्या, प्रत्येक आयुष्यामध्ये मिळणारे यश स्वतःवरती कधी घेऊ नका बरं, कारण मिळालेले यश कोणाच्या ना कोणाच्या चांगल्या कर्माने स्वतःच्याही असू शकतात, मात्र तुमच्या आईवडिलांच्या चांगल्या कर्माने किंवा कोणाच्या तरी आशीर्वादानेच प्राप्त होत असतात. हे मात्र नक्की खरं आहे व अनुभव आहे. प्रेमळ भक्तांनो, भगवंत नेहमी सांगत असतात, प्रेमळ भक्ता, एकदा जरी अक्षरा अक्षराहून निघताना भावना भावनेतून वाहते प्रेम, प्रेमातून बनत असते ते तुझे जीवन. हे जीवन म्हणजे तुझ्यासारखी प्रेमांची माणसं व प्रेमाची नक्की गोष्ट गोष्ट नव्हे तर भक्त. म्हणून लक्षात घे, जीवनामध्ये कधी जरी तुला नक्की रडू येत असेल व नक्की सर्व काही संपलं असं वाटत असेल ना, तेव्हा माझे हे संदेश एक सर्वप्रथम हे संदेश खास तुझ्यासाठी आहेत भक्ता. म्हणून शांत मनाने एक सर्व काही मी ठीक करेल, फक्त विश्वास ठेव. ज्याच्या जीवनात सर्वात जास्त मी त्याला रडवतो ना, ज्याला सर्वात जास्त अडचणी देतो व सर्वात जास्त मी रडवतो, त्याच्या मात्र जीवनामध्ये येणाऱ्या काळामध्ये इतका अनन्य अत्यंत जास्त आनंद मी देतो ज्याची कल्पना करणं अशक्य असते. नेहमी सत्याच्या वाटेला चालत असताना एकटा जरी पडला ना भक्ता तरी चालेल, पण कधी चुकीच्या गोष्टीचे सामर्थ्य करणाऱ्या गर्दीमध्ये मिसळून जाऊ नको बरं. हे सर्वात मोठे घातक आहे. आणि लक्षात घे, आम्ही प्रत्येक वेळी तुला सांगू नक्की, यामध्ये काही हरकत नाही की तू केव्हा नक्की चुकीच्या मार्गाला जाऊ, मात्र तुला ते समजले पाहिजे की मी कशा पद्धतीने तुला सांगत आहे की तू चुकीच्या मार्गाला गेले आहे. मित्रांनो, ज्याचे जसे चरित्र असते ना त्या त्याचे तसेच मित्र असतात. शुद्धता तर विचारांमध्ये असते व माणूस कुठे पवित्र असतो. फुलात सुद्धा किडे असतात, दगडात सुद्धा हिरे असतात. वाईट सोडून चांगले बघ, माणसात सुद्धा देव दिसतात बरं, असं नसतं, नक्कीच पूर्णपणे माणसामध्ये देव दिसत असतात. म्हणून लक्षात ठेवा, नक्की तो देव तुम्हाला हुडकायचा असेल तर एकदा अडचण आल्यानंतर नक्की प्रत्येक माणसाला हाक मारा आणि त्याच वेळेला पहा, तुमच्या वाईट वेळेमध्ये जो देखील तुमच्यासाठी सर्वप्रथम धावून येईल ना, तोच देव असतो. म्हणून लक्षात ठेवा, अशी माणसे तुम्ही जपाल तर भगवंत तुम्हाला नेहमी जपत असतील. मित्रांनो, आयुष्य दिवशी दिवशी आपल्याला जर दिवशी नक्की चोवीस घंटे देतात, त्यामध्ये आपल्याला वाईट मार्गाने कार्य करायचं आहे की प्रामाणिकपणे कार्य करून नक्कीच सर्व यश, ध्येय आणि भगवंतांना प्राप्त करायचं, हे मात्र भगवंतांनी तुम्हा आम्हा सर्वांच्या हातात दिलेले आहे. तुका म्हणे जे रंजले गांजले त्यासी म्हणे तो आपुले, तोची साधू ओळखाला देव तेथेची जाणावा. लक्षात ठेवा, जो आपल्याला म्हणतो चांगलं जर त्याला सर्वप्रथम धन्यवाद म्हणा आणि जो आपल्याला वाईट म्हणतो ना त्याकडे दुर्लक्ष करायला शिका. कारण भगवंत आपल्या भक्तांना सांगत असतात, अरे भक्ता इतकाही उदास होऊ नको, कारण या जगामध्ये जितके लोक आहेत ना तेवढा आकडा कधी तुला वाचण्यासाठी नक्की येणार नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेव, या संपूर्ण ब्रह्मांडातील लोकांचे मत जर तू जाणून घेण्याचा प्रयत्न करशील तर नक्की किती येड्या प्रकारे विचार करतो. लक्षात घे, नेहमी तुला जीवनामध्ये आनंद प्राप्त करायचा असेल तर त्या आनंदाला सर्वप्रथम ओळखायला तुला हवं असतं बरं. रत्ना सारखा चिक नक्की चमकण्याचा दिवस म्हणजे कोणता असतो तर तो तुझ्या कष्टाचा असो असतो. बाकी सोमवार, मंगळवार, रविवार असे जे वार असतात ते सर्व काही भगवंतांनी प्रत्येकाला दिले आहेत. मात्र लक्षात ठेवा, भगवंत आपण सर्वांना नेहमी सांगत असतात की अरे भक्ता, हे संपूर्ण आयुष्य तुझं आहे, हे संपूर्ण आयुष्यातील आनंदही तुझा आहे. फक्त तुला मात्र तुझ तुला ठरवायचं आहे की तुला हे सर्व क्षण आनंदामध्ये घालवायचं आहे की दुःखामध्ये घालवायचं आहे. प्रेमळ भक्तांनो, विचार बदलले की स्वभाव बदलतो, स्वभाव बदलला मनुष्याचे की नक्की त्याच्या सर्व वाईट सवयी नक्कीच बदलून जात असतात आणि सवयी बदलल्या की व्यक्तिमत्व मात्र नक्कीच बदलते. व्यक्तिमत्व बदलले ना मात्र तेव्हा मात्र सर्वात मो मोठे म्हणजे भवितव्य बदलून जाते. म्हणून आयुष्यामध्ये बदल महत्त्वाचा असतो बरं. ज्या प्रकारे हे जग बदलत आहे त्या पद्धतीने स्वतःला बदलत चला भक्तांनो. कारण लक्षात ठेवा, प्रत्येकाली जसे जग चालते तसे देखील तुम्ही चला, मात्र सकारात्मक दृष्टिकोनातून चला. या गोष्टीचे भान असू द्या. म्हणजे जग जर वाईट, कोणते तरी व्यक्ती वाईट चालत असतील मात्र त्यांच्याकडे धन येत असेल तर ते चुकीचे आहे. मात्र जो सकारात्मक पद्धतीने चालत आहे त्याच्या मात्र जीवनामध्ये कधी आड्यापिड्या घालू नका. हे सर्वात मोठी चूक आहे. कितीही कोणापासून दूर व्हा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी नक्की तुम्हाला भगवंतांची प्राप्ती होऊन जाईल. फक्त आणि फक्त चांगले कर्म करा आणि भगवंतांची प्राप्ती करा. मित्रांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, देव सांगत असतात सर्व मंगल मांगल्य नक्कीच तुझे होऊनच जाईल. प्रेमळ भक्ता, फक्त रडू नको, आम्ही तुझ्यासोबत आहे. नेहमी आनंदी राहा. जे प्राप्त झाले ते पुरेसे आहे. तुझा प्रत्येक क्षण सुंदर सुंदर आणि आनंदाने नक्की जाईल. फक्त माझ्यावरती मात्र विश्वास ठेव. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा देवांचा संदेश एकदम शांत आणि सकारात्मक ऊर्जेने जर तुम्ही ऐकला असाल तर माझे देखील मनापासून आभार, कारण तुम्ही तुमचा मौल्यवान भगवंतांसाठी वेळ देऊन इतका वेळ संदेश ऐकला आहात. धन्यवाद. नक्कीच तुमचेही प्रत्यक्ष आयुष्य आनंदी जावं व असेच भगवंतांची संदेश, प्रेरणाने भरलेले संदेश प्राप्त करण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, संदेशाला लाईक करा व नक्कीच प्रत्येक मामांच्या भक्तांकडे हे संदेश शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचे तुटलेले मन मामा आनंदाने जोडतील व प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंदमय जीवन करून टाकतील. पूर्ण संदेश ऐकला असाल तर आभार. भेटूया पुढील एका संदेशाद्वारे.